यवतमाळ जिल्हा शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना पीक विमा काढण्यास सांगितले, मात्र सर्व्हर डाऊन असल्याने मोठी अडचण येत आहे. पीक विमा योजनेस मुदतवाढ द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. यवतमाळ जिल्हा शासनाच्या एक रुपयात पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणालीचा फटका बसलाय. पीक विमा काढण्यासाठी सेतू केंद्रावर गेल्यास त्या ठिकाणी सर्व्हर डाऊन असल्याची मोठी अडचण कायम आहे. त्यात दहा दिवस संततधार पावसाची अडचण आणि लाडकी बहीण योजनेसाठी महिलांच्या गर्दीची अडचण होती, म्हणून पीक विमा योजनेस मुदतवाढ द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
नेमकं
अ, आज सर शे पीक विम्याचा लास्ट डे असल्यामुळे आज फार गर्दी आहे शेतकऱ्यांची, पण साईडमध्ये काही टेक्निकल इश्यू आहे आणि आज सर्वर डाऊन असल्यामुळे शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम येत आहे. आणि आम्ही स्वतः हातबल आहे की साईट डाऊन असल्यामुळे आम्ही स्वतः काही करू शकत नाही, बट आम्ही त्यांचे फॉर्म वगैरे घेऊन ठेवलेले आहे. आज रात्रीपर्यंत आम्ही जो काही प्रयत्न रात्री बारा वाजेपर्यंत जो काही करायचा आहे तोपर्यंत साईट चालली तर आम्ही त्यांना मदत करूच, पण जर ते नाही झाली तर आम्ही स्वतः हातबल आहोत. जर साईड प्रॉपर चालली नाही तर आम्हाला त्यामध्ये काही करता येणार नाही.
काय अडचण जात आहे सर्वर डाऊनमध्ये?
सर्वर डाऊनमध्ये सर आता शासनाच्या अनेकशा बऱ्याचशा साईड आहे, ज्यामध्ये सी एस सी वगैरेच्या ज्या साईड आहे, तर शैक्षणिक मुलांनासुद्धा याचा प्रॉब्लेम चालू आहे, कारण की त्यांचे जे उत्पन्नासाठी लागणारे दाखले आहे, आता ज्या स्कॉलरशिपच्या योजना आहे अनेक, त्यासाठी लागणारे डोमेसाईल आणि नॉन क्रिमिलेअर असे जे शासकीय कागदपत्र आहे ते या साईटच्या प्रॉब्लेममुळे लवकरात लवकर बनून नाही राहिले आणि त्यामध्ये टेक्निकल इश्यू असल्यामुळे आणि साईड प्रॉपर चालल्या नसल्यामुळे त्यांचं विद्यार्थ्यांचं सुद्धा यामध्ये नुकसान होत आहे आणि तसंच शेतकऱ्यांचं सुद्धा चालू आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव हर्षल ठाकरे.